नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला भाजणीची चकली करून दाखवणार आहे. कुरकुरीत खमंग अशी चकली करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते तुम्हाला. प्रथम हे एक जवळजवळ डबाभर असं मी पीठ घेतलं आहे. त्यानंतर हे त्याच्या पाऊणपट पाणी घेणार आहे आणि त्याची उकड काढणार आहे. त्यानंतर हळद, तिखट, हिंग, जिरा पावडर, पांढरे तीळ, चवीसाठी मीठ, तळण्यासाठी रिफाईंड तेल, एवढं आपलं साहित्य आहे. आता प्रथम आपण काय करणार आहोत तर गॅस पेटवून कढईत आपण पाणी उकळायला ठेवणार आहोत. जसं आपण भाकरीला गरम पाणी करतो तसं पाणी गरम करणार आहोत. आलंय, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे. चव आपण घेऊन बघू शकतो पाण्याची, म्हणजे आपल्याला समजतो की कितपत लागलंय मीठ तिखट ते. पाणी तयार झालं की आपण चव बघू शकतो. त्यानंतर जिरा पावडर, जिरं आपण भाजणीत घातलेलं आहे, पण जरा जिरं पावडर ताजी घातली की चव चांगली येते, वास चांगला येतो. त्यानंतर हिंग, हळद थोडी घालायची आणि तिखटही थोडं घालायचं. चकलीला हळद कमी घालायची असते आणि तिखटही कमी घालायचं, अति तिखट करायची नाही. अति तिखट हवी असेल तर मग ओल्या मिरच्या वाटून थोड्या घालाव्यात आणि लाल तिखटाची करायची असेल तर तिखट बेताना घालायचं, नाही तर तळल्यावर ते काळं पडतं, त्याच्यामुळे तिखट कमी घालायचं. हे पण पांढरे तीळ घालणार आहोत. छान असे दाताखाली मिळतात. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, त्यामध्ये मी चमचाभर तेल घालणार आहे. करून घेणार ते त्यामध्ये भाजणी घालायची. पीठ सैल, अति सैल भिजवायचं नाही, चकलीचं पीठ थोडं घट्टच भिजवायचं. जरी करताना त्रास झाला तरी त्याचे काटे चांगले येतात मग, म्हणून भरपूर सैल भिजवायचं नाही. काही जण सोपं वाटण्यासाठी म्हणून सैल भिजवतात, पण मग चकली काटा मोडतो किंवा ती प्लेन होते.
आपलं पाणी बरोबर झालेलं आहे बघा. थोडं पीठ आहे तेवढ्या ह्याच्यात मावणार आहे. थोडं थोडं घालते कारण एकदम उगाचच सुखायला नको म्हणून. असं बघायचं आपण हातानं. हे बघा किती छान आपलं पीठ झालं ते. मीठ वगैरे पण व्यवस्थित लागलं आहे. आता हे मी झाकून ठेवणार आहे. एक 5 मिनटं झाकून ठेवून मळणार आणि चकल्या करणार. आता आपण हे पीठ पाण्याचा हात लावून घेऊन मळून घ्यायचं. फार सैल करायचं नाही आहे, घट्ट घट्टच ठेवायचं आहे. आधी साधारण मळून घ्यायचं आणि मग करायच्या वेळी चांगलं मळायचं. चिकटपणा व्यवस्थित आलाय की नाही तो बघायचा. हे बघा आपलं पीठ एकदम सुंदर झालेलं आहे. आपलं छान पीठ मळून झालं. असाच हा गोळा पण मळून घेऊया. म्हणतात, काहीही म्हणतात, ताटली म्हणतात. हे आपण आत आता बसवून घेतलंय. त्यावर आता आपण ब्रशने तेल लावून घेणार, म्हणजे का पीठ चिटकायला नको, चिकटायला म्हणून असं तेल लावून घेणार आहोत. आणि त्यामध्ये आता आपण पिठाचा गोळा भरणार आहोत. इकडे आपण तेल तापत ठेवलंय. मी पिठाला परत पाण्याचा हात लावून ह्या चकलीच्या सोऱ्यात पीठ भरणार आहे. ह्याला चकलीचा सोऱ्या म्हणतात.
असं व्यवस्थित गोळा करून घ्यायचा आणि साच्यात भरायचा. अजूनही पीठ राहणार आहे. असं दाबून दाबून पीठ भरून घ्यायचं. ते चकली पात्र लावूया. चकली पाडूया. छोटी मोठी आपल्याला जशी साईज हवी असेल तशा आपण चकल्या पाडून घ्यायच्या. पहिल्यांदा जरा छोट्या पाडायच्या, म्हणजे कसं व्यवस्थित येते काय होतं हे बघता येतं. तोंड व्यवस्थित त्याचं वर दाबून घ्यायचं, शेवटचं हे असेल ते. आपण आधी तळून बघूया पहिल्याच. तेल थोडं तापायला हवंय. हे आहेत आमच्याकडे सुद्धा आहे, पण आता आम्ही हे सोपं म्हणून असं घेतो. त्याने हात दुखायला लागतात भरपूर करायचे असल्या की, त्याच्यामुळे आम्ही आता ह्या साच्याचा वापर करतो. अशा आपल्या चकल्या पाडून झाल्या आहेत, आता आपण त्या तळून घेणार आहोत.
खायचो. हे बघा, आपलं तेल आता व्यवस्थित तापलेलं आहे. चकलीला तेल व्यवस्थितच तापलेलं लागतं, कमी तापलेलं चालत नाही. गोळा वर आला की आपले तेल तापलेलं आहे असं समजायचं. ते बघा, आपलं तेल योग्य झालेलं आहे. आपण आता चकल्या सोडूया. हळू अशा सोडायच्या, अलगद अगदी. चकल्या सोडल्या की गॅस कमी करायचा, एकदम कमी करायचं नाही. एकदम कमी केला तर चकल्या तेल पितात, त्याच्यामुळे मीडियम फ्लेमवर आपण चकल्या तळायच्या, तळायच्या नाहीत. त्याचा थोडा फेस कमी झाला की हलवायच्या. ते बुडबुडेवरचे कमी व्हायला लागले की मग आपण उलटी करायची चकली. पण चकल्या आपल्या परतून घेऊया. आपण चकल्या परतून घेतल्या आहेत. पण ह्या चकल्या काढून घेऊया. वरती फेस यायचा कमी झाला आहे बघा. आपल्या चकल्या तयार आहेत. आपण ह्या चाळणीत टाकणार आहोत किंवा ह्याच्यावरही टाकून चालतात. आपली नेहमीची चाळणी त्याच्यावर छान हलक्या हाताने चकल्या सोडायच्या नेहमी. काही जण झाऱ्यावर घेऊन सुद्धा सोडतात, पण ज्यांना नवशिके असतील त्यांना ते ठीक आहे, आम्हाला अशाच जमतात. जे नवीन असतील ते झाऱ्यावर घेऊनही सोडतात. तर लगेच पलटवायच्या नाही, ह्याचा फेस कमी झाला की मग पलटवायचे. ह्या बघा आपल्या कशा खमंग चकल्या, तेल बिल काहीही आलेलं नाहीये अजिबात.
अशा या आपल्या खमंग कुरकुरीत चकल्या खाण्यासाठी तयार आहेत. आता याचा मी व्हिडिओ कसा केला, तो मी पीठ कसं भिजवलं, त्यामध्ये काय काय घातलं, हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला चकल्यांचा व्हिडिओ दाखवलेला आहे, तोही माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा, अशी चकलीला नळी पडली पाहिजे व्यवस्थित, अशी कुरकुरीत. हे बघा, आला ना आवाज?